रस्ता होऊन 6 महिने सुद्धा झाले नव्हते, तर याच रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते.
हा बघा रस्ता किती खड्डे पडलेत. त्याच्यावर हे तात्पुरता खडक टाकला चाललाय.
याच रस्त्यावरून शिरवानपाळ येथे धामणगाव,
त्यात खडकाचं मऊ आहे.
बोळेगाव, चांबरगाव, कारेवाडी, नागेवाडी या गावचे विद्यार्थी, प्रवासी ये जा करतात.
त्याच्यामुळे इथं उद्या काय होणार? चिखल होणार. चिखल झाल्यामुळे गाडी चालवणे खूप अवघड जाईल.
मोटारसायकल स्वारांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. याच रस्त्यावर बरेच ॲक्सिडेंट झाले, पण याची दखल कोणी घेतली नाही.
बरेच लेकरं शाळेला या रस्त्यावरून सायकलद्वारे येत असतात.
यासाठी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बसवराजप्पा मठपती यांनी या रस्त्यावर मोटारसायकलवरून पाहणी केली असता स्थानिक नेत्याविषयी खंत व्यक्त केली.
आणि ह्या चिखलामुळे उद्या त्यांची सायकल घसरेल, घसरून पडतील लेकरं, त्यांचा हात पाय मोडेल, त्यांचं काही बरं वाईट झालं, एखादा मोटरसायकलवाला पडला, त्याच्या डोक्याला मार लागला, तर त्याची जबाबदारी कोणाची?
आता फक्त खड्ड्यात मुरुम भरून रडक्याचे डोळे पुसायचे काम केले आहे, अशी प्रतिक्रिया सुद्धा यावेळी बसवराज मठपती यांनी व्यक्त केली.
डांबरी रस्त्यावर असा खडक टाकण्याचं कुठल्या योजनेमध्ये नमूद आहे?
या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांचे पाय निकामी झाले आहेत, काही दवाखान्यामध्ये पडले आहेत, परंतु याचा विचार कोणीही राजकीय नेता करीत नाही.
एक दिवस आमदारांना येण्यासाठी हा रस्ता तयार केला जातो. मग आम्ही वर्षभर कसा प्रवास करत असेल ह्या रस्त्यावर? त्यांना एक दिवस येण्यासाठी त्रास होतो म्हणून ते रस्त्याचं प्रयोजन करतायत.
यामुळे या शिरवणपाळ तालुक्यातील
मग आम्हाला ह्या रस्त्यावरून येण्यासाठी दररोज किती त्रास होत असेल याबाबत त्यांनी काही विचार केला आहे का?
या रस्त्याची दयनीय अवस्था पाहून बसवराजप्पा मठपती
उद्या विधानसभा आहे, मतदान पाहिजे म्हणून ते प्रवास करत आहेत.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार दाखल करणार असल्याचे सुद्धा यावेळी बसवराज मठपती यांनी बोलून दाखवले आहे.
अहो, फक्त विधानसभेचं मतदान जवळ आलं की तुम्ही प्रवास करता आणि पाहता, मग अगोदर का नाही पाहिलं? याची जबाबदारी कोणाची आहे? मी स्वतः BJP समर्थक आहे, मी BJPला मतदान करतो, पण ह्या अशा वागणुकीमुळे खरंच आम्हाला विचार करावा लागतोय की खरंच आम्हाला तुम्हाला मतदान करायचं आहे का नाही? कोण काळजी घेणार आहे? बघा, याकडे काही लक्ष देता आलं तर, नसेल तर आहेच जनता, बघेल मतदान काय करायचं काय नाही करायचं, कोणाला करायचं हे स्वतः ठरवेल, कुणी सांगायची आवश्यकता पडणार नाही.